नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिर आजपासून दर्शनासाठी खुलं. चारधाम यात्रेला उत्साहानं सुरुवात. कर्जबुडवेगिरी प्रकरणी वेळेवर निर्णय न घेणाऱ्या बँकांना दंड ठोठावण्याचा रिझर्व्ह बँकेचा इशारा. पाकिस्तानी आणि सौदी अरेबियन वाहिन्यांचं बेकायदेशीर प्रसारण तत्काळ थांबवा, केंद्राचा जम्मू काश्मीर सरकारला सज्जड दम. सरकारी महिला कर्मचाऱ्यांना लैंगिक छळाबाबतच्या तक्रारी नोंदवण्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू होणार. राज्य सरकार खार जमीन सुधारणेसाठी पाच हजार कोटी रुपयांचा प्रकल्प राबवणार, मुख्यमंत्री. केंद्र सरकारनं आणखी तीन महिन्यांसाठी संपूर्ण आसाम राज्याला अशांत प्रदेश म्हणून केलं घोषित. सामाजिक क्रांतीचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत आज भारताची गाठ न्यूझीलंडशी. आणि आता सविस्तर वृत्त. आज पहाटे साडेचार वाजता उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे मंत्रोच्चारानं उघडण्यात आले. आता सहा महिने मंदिर भाविकांसाठी खुलं राहणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज बद्रीनाथचं दर्शन घेतलं. बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडल्यानंतर चारधाम यात्रा उत्साहात सुरू झाली. बद्रीनाथमध्ये आज द्वारपूजा झाल्यानंतर कुबेरासह बद्रीनाथाची मूर्ती मंदिरात ठेवण्यात आली. भाविकांच्या सुविधेसाठी प्रशासनानं उपाययोजना केल्या आहेत. या मंदिराचं द्वार उघडल्यानंतर पहिल्याच दिवशी दर्शन घेणारे मुखर्जी हे पहिले राष्ट्रपती आहेत. तर आतापर्यंत पाच राष्ट्रपती या मंदिरात दर्शनाला आले होते. बुडीत कर्जाबाबतच्या नियमांमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेनं काही महत्त्वाचे बदल केले असून कर्ज बुडवेगिरी प्रकरणी वेळेवर निर्णय न घेणाऱ्या बँकांना दंड ठोठावला जाईल असा इशारा रिझर्व्ह बँकेनं दिला आहे. अर्थव्यवस्थेतल्या बुडीत संपत्तीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या प्रकरणी निर्णय प्रक्रिया सोपी करण्याच्या दृष्टीनं रिझर्व्ह बँकेनं ही सूचना जारी केली. बँकिंग क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काल बँकिंग नियंत्रण कायदा सुधारणा अध्यादेशाला मंजुरी दिली. विविध बँकांमधल्या सातत्यानं वाढत चाललेल्या थकीत कर्ज समस्येचा निपटारा करण्यासाठी रिझर्व्ह बँकेला यामुळे जास्त अधिकार मिळाले आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये देशभरातल्या बँकांमधला थकीत कर्जाचा डोंगर वाढत चालला असून गेल्या वर्षी डिसेंबर अखेरपर्यंत त्यानं सहा लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला होता.
दक्षिण काश्मीरमध्ये लष्कराने दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये सुरू केलेली मोहीम काल पूर्ण झाली. या मोहिमेसाठी लष्करानं वीस गावांची नाकाबंदी करून शोधमोहीम राबवली. लष्कराची ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांना राज्यातील सद्यस्थितीची माहिती दिली. काश्मीरमध्ये बेकायदा प्रसारित होणाऱ्या सौदी आणि पाकिस्तानी वाहिन्यांच्या विरोधात माहिती आणि प्रसारण मंत्रालय कारवाई करणार आहे. राज्यात बेकायदा वाहिन्या दाखवणाऱ्या केबल ऑपरेटरवर मंत्रालयाकडून कठोर कारवाई होणार आहे. राज्यातील जनजीवन पूर्वपदावर येण्यासाठी राज्य सरकार मूलभूत सुविधा पुरवण्याकडे लक्ष केंद्रित करत असल्याचं बोरा यांनी पंतप्रधानांना सांगितलं. केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयामध्ये कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना लैंगिक छळाबाबतच्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्यासाठी पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. विविध मंत्रालयं आणि विभागांच्या आंतरसमितीच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांनी ही माहिती दिली. हे पोर्टल मंत्रालयाच्या वेबसाईटला जोडण्यात येणार आहे. आलेल्या तक्रारी संबंधित मंत्रालयाकडे कार्यवाहीसाठी पाठवण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकरणांमध्ये गांभीर्यानं लक्ष देण्याच्या सूचनाही गांधी यांनी यावेळी केल्या. राज्यातल्या खार जमिनीच्या सुधारणेसाठी पाच हजार कोटी रुपयांचा प्रकल्प राबवला जाईल असं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. बुलडाणा जिल्ह्यात गाडेगाव परिसरामधल्या शेततळ्यांची पाहणी केल्यानंतर ते शेतकऱ्यांशी बोलत होते. खारपाण पट्ट्यातल्या शेतीला डार्क झोनमधून बाहेर काढून शेतीची सुपीकता वाढवण्यावर राज्य शासनाचा भर आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या योजनेमुळे जमिनीचा पोत सुधारेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांनी सामुदायिक शेती केली तर राज्य शासनाच्या अनेक योजना एकत्रितपणे राबवता येतील. त्यादृष्टीनं ठिबक सिंचन, शेडनेट, फळबागा अशा विविध योजनांच्या माध्यमातून पन्नास लाख रुपयांची गुंतवणूक सामुदायिक शेतीमध्ये होणार आहे. या गुंतवणुकीमुळे भविष्यात शेती उत्पन्न चार पट वाढू शकेल अशी आशा मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली. केंद्र सरकारनं संपूर्ण आसाम राज्य आणि मेघालयाचा सीमावर्ती भाग आणखी तीन महिन्यांसाठी अशांत प्रदेश म्हणून जाहीर केला आहे. आफ्सा अर्थात सशस्त्र दल विशेषाधिकार कायद्याअंतर्गत पुढच्या तीन महिन्यांसाठी ही अधिसूचना जारी करण्यात आली आहे. या प्रदेशात अल्फासह इतर दहशतवादी संघटना हिंसक कारवाया करत असल्याच्या सुमारे पंच्याहत्तर घटना गेल्या वर्षभरात घडल्या. यात चार सुरक्षा जवानांसह तेहतीस जणांचा मृत्यू झाला. यंदा आतापर्यंत नऊ हिंसक घटना घडल्या असून त्यात दोन सुरक्षा रक्षक जवान शहीद झाले आहेत. आसाममध्ये हा कायदा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद पासून लागू आहे. आसामला जोडून असणारे अरुणाचल प्रदेशातले तिरप, चांगलांग आणि डॉंगडिंग हे तीन जिल्हेही अशांत म्हणून घोषित करण्यात आले आहेत.
देशभरातल्या अनाथालयांमध्ये आणि बालसंगोपन केंद्रांमध्ये राहणाऱ्या मुलींची तपशीलवार यादी तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या बालकांची सुरक्षा आणि कल्याण अबाधित राहावं या दृष्टीनं केंद्र सरकार, सर्व राज्य सरकारं तसंच केंद्रशासित प्रदेशांनी चालू वर्षअखेरीपर्यंत सर्व मुलांची नोंदणी करावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. या मुलांच्या पुनर्वसनासाठी कौशल्य विकास तसंच व्यवसायाभिमुख शिक्षणासारख्या केंद्रीय योजनांची मदत घेतली जावी अशा अपेक्षाही न्यायालयानं या संदर्भातल्या एका याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान व्यक्त केली. ऐतिहासिक दक्षिण आशियाई उपग्रहाचं काल संध्याकाळी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वी प्रक्षेपण झालं. नियोजित वेळी G S L V F nine हा इस्रोचा प्रक्षेपक उपग्रहाला घेऊन अंतराळात झेपावला. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका आणि मालदीव या भारताच्या सहा शेजारी देशांसाठी हा दूरसंचार उपग्रह उपयुक्त ठरणार आहे. दक्षिण आशियाई उपग्रहाचं प्रक्षेपण ही एक ऐतिहासिक घटना आहे. यामुळे भारत आणि इतर सार्क देशांच्या विकासाची नवी क्षितिजं खुली झाली आहेत, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाबाबत समाधान व्यक्त केलं. उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणानंतर या शेजारी देशांच्या प्रमुखांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संपर्क साधला. इस्रोच्या वैज्ञानिकांचं त्यांनी अभिनंदन केलं. सहा देशांनीही भारताला सहयोग देत प्रगती करण्याचं आश्वासन दिलं आहे. तसंच इस्रोचं अभिनंदन केलं आहे.
Thank you.
To build cordial, friendly and inclusive ties with the countries of South Asia.
It is historic because this is the first time that a country has launched a satellite for the free use of its neighbors.
I strongly believe that the betterment of the people of South Asian region depends on fruitful engagement in various fields of cooperation between the countries of this region.
This is a testimony to South Asia becoming self-reliant in space science. We are confident that this would enhance connectivity among South Asian countries. Connectivity is key to the development.
हा उपग्रह दोन हजार दोनशे तीस किलोग्रॅम वजनाचा असून त्याच्या निर्मितीसाठी दोनशे पस्तीस कोटी रुपये खर्च आला आहे. प्रक्षेपणासहित चारशे पन्नास कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प बारा वर्ष कार्यरत राहण्याची अपेक्षा आहे. नवी दिल्लीतील तुघलकाबादमध्ये एका शाळेजवळील गॅस कंटेनर डेपोत वायुगळती झाली. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना त्रास झाला. डोळे जळजळणे आणि श्वास घेण्याचा त्रास होत असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितल्यावर शाळा रिकामी करण्यात आली. सुमारे चाळीस विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं. घटनास्थळी पोहोचलेल्या जवानांनी विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. शिक्षक, डॉक्टर रुग्णालयाच्या संपर्कात असून विद्यार्थ्यांवर योग्य ते उपचार सुरू असल्याचं दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी सांगितलं. वायुगळती झाल्यानं श्वास घेण्यास त्रास होत असल्यानं काही जण बेशुद्ध पडल्याची माहिती विद्यार्थ्यांनी दिली. राष्ट्रीय आरोग्य धोरणामध्ये रोग प्रतिबंधात्मक उपाययोजनेवर भर दिल्यानं निरोगी आणि सुदृढ भारताचं स्वप्न साकार होऊ शकेल असा विश्वास केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी व्यक्त केला. कुटुंब कल्याण प्रशिक्षण आणि संशोधन केंद्राच्या हिरक महोत्सवी कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. पनवेल इथं केंद्राच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी वीस कोटीचा निधी मंजूर केल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवभारत संकल्पनेमध्ये आरोग्य क्षेत्राला विशेष प्राधान्य दिलं आहे असंही नड्डा म्हणाले. येत्या तीन वर्षात एलपीजी उत्पादन आणि वितरण जाळ्याचा विस्तार करण्यासाठी सुमारे तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. एलपीजी गॅससाठी नव्या वाहिन्या टाकणं, प्रकल्प उभारणं, आयात वाढवणं यासाठी ही गुंतवणूक करणार असल्याचं ते म्हणाले. दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना स्वयंपाकाची गॅस जोडणी मोफत द्यायच्या प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेला एक वर्ष पूर्ण झालं असून या योजनेच्या यशस्वीतेबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये देशात तीन कोटी पंचेचाळीस लाख एवढ्या विक्रमी संख्येनं गॅस जोडणी देण्यात आली असून यात दोन कोटी वीस लाख जोडणी दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे लाकूडतोड कमी होईल, प्रदूषणाची पातळी कमी होईल, तसंच आरोग्यमानामध्ये वाढ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. फ्रान्समध्ये उद्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान होणार आहे. मात्र त्यापूर्वी राष्ट्रपतीपदाचे उमेदवार इमॅन्युएल मॅक्रो यांनी आपली प्रचाराची यंत्रणा हॅक झाल्याचा आरोप केला आहे. या कृत्याचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. प्रचार यंत्रणेतील महत्त्वाच्या बाबी सार्वजनिक झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या या आरोपामुळे फ्रान्समधील निवडणुकांची चर्चा वाढली आहे. मुंबई मेट्रो तीन प्रकल्पासाठी घातलेली वृक्षतोडीवरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली आहे. विकास कामं आणि पर्यावरण संरक्षण यांच्यात समतोल साधला जाण्याची गरज आहे. मेट्रो प्रकल्प मुंबईतल्या नागरिकांच्या हितासाठी आहे असं मत मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लूर आणि न्यायाधीश जी एस कुलकर्णी यांच्या पीठानं व्यक्त केलं आहे. मेट्रोसाठी कापल्या जाणाऱ्या प्रत्येक झाडाच्या ठिकाणी एका झाडाची लागवड मेट्रो सेवा अस्तित्वात आल्यानंतर केली जाईल असं आश्वासन मेट्रो रेल कॉर्पोरेशननं दिलं आहे. हे आश्वासन पूर्ण होत आहे का यावर लक्ष ठेवण्यासाठी राज्य विधी सेवा सचिव आणि उच्च न्यायालयाचे उपनिबंधक यांची नियुक्ती न्यायालयानं केली आहे.
त्यामुळे कुलाबा वांद्रे सिप्झ मार्गासाठी पाच हजाराहून अधिक झाडं तोडण्याचा रेल कॉर्पोरेशनचा मार्ग आता मोकळा झाला आहे. राज्यात विजेच्या मागणीमध्ये झालेली मोठी वाढ आणि वीज उपलब्धतेमध्ये झालेली घट यामुळे महावितरणनं राज्यात तात्पुरतं भारनियमन केलं आहे. मात्र वीज उपलब्धता वाढवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत असं महावितरणनं कळवलं आहे. महानिर्मिती आणि अदानी यांच्याकडून सुमारे सातशे मेगावॅट इतकी अतिरिक्त वीज उपलब्ध झाली आहे. राज्यात मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा दोन हजार मेगावॅट विजेची मागणी वाढली आहे. मागणी आणि उपलब्धता यांचा मेळ घालून भारनियमन पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न असल्याचंही महावितरणनं कळवलं आहे. सहकारी साखर संस्थांच्या सहनिर्मिती युनिटमध्ये तयार झालेली महागडी वीज विकत घेण्याचा राज्य सरकारचा सध्या तरी कोणताही प्रस्ताव नाही. यामुळे राज्यातील भारनियमनाची स्थिती अशीच कायम राहील अशी भीती नागरिकांकडून व्यक्त होत आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची काळजी असेल तर शिवसेनेनं अगोदर सरकारमधून बाहेर पडावं आणि नंतर शिवसंपर्क अभियान सुरू करावं असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं. मुंबईत टिळक भवन इथं ते पत्रकारांशी बोलत होते. शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना हे दोन्ही पक्ष सत्तेत सहभागी आहेत. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, ते जमत नसेल तर सरकारमधून बाहेर पडावं अशी टीकाही चव्हाण यांनी केली. सत्तेत आल्यावर सातबारा कोरा करू असं आश्वासन उद्धव ठाकरे यांनी दिलं होतं. सत्तेत येऊन अडीच वर्ष झाली तरीही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा का केला नाही याचं उत्तर ठाकरे यांनी द्यावं असंही चव्हाण म्हणाले. शासनाच्या सर्व विभागांनी अर्थसंकल्पामध्ये घोषित योजनांवर पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरापर्यंत कार्यवाही पूर्ण करावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत मुख्य सचिवांना सूचना देण्यात येतील असं वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. सह्याद्री अतिथीगृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. बैठकीला वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर आणि सर्व संबंधित विभागाचे सचिव उपस्थित होते. राज्याच्या सन दोन हजार सतरा अठराच्या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आलेल्या विभागवार योजनांचा आढावा मुनगंटीवार यांनी घेतला. घोषित योजनांचं अचूक आणि परिपूर्ण नियोजन करून जिथं गरज आहे तिथं प्रस्ताव एक महिन्यात मंत्रिमंडळासमोर मान्यतेसाठी सादर करावेत आणि ज्या योजनांसाठी मंत्रिमंडळाच्या गरज मान्यतेची गरज नाही तिथं संबंधित विभागानं योजनेच्या अंमलबजावणीच्या कामाला वेग द्यावा असंही ते म्हणाले. जागतिक आरोग्य संघटनेच्या माध्यमातून रुबेला मिजल अर्थात गोवरमुक्त महाराष्ट्र अभियान फेब्रुवारी दोन हजार अठरा पासून राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत नऊ महिने ते पंधरा वर्षाच्या मुलामुलींना लसीकरण करण्यात येणार आहे अशी माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली.
मंत्रालयात जागतिक आरोग्य संघटनेचे भारताचे प्रतिनिधी हँक बॅकेडम यांनी आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांची भेट घेतली. यावेळी राज्याच्या आरोग्याच्या विविध बाबींविषयी चर्चा करण्यात आली. जागतिक आरोग्य संघटनेने विविध आजारांवरील लसीकरण मोहिमेवर भर दिला. त्याअंतर्गत पुढील वर्षापासून महाराष्ट्रात गोवर आणि रुबेला प्रतिबंधक लसीकरण मोहीम हाती घेण्यात येणार असल्याचं बॅकडम यांनी यावेळी सांगितलं. राज्यात पोलिओ लसीकरण मोहिमेवर विशेष लक्ष देण्यात आलं असून मालेगाव आणि भिवंडी शहरामध्ये लसीकरणाची टक्केवारी वाढवण्यात यश आलं आहे. मात्र निमशहरी भागात लसीकरणाच्या दरम्यान अडचणी येत असल्याचंही आरोग्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. गडचिरोलीमधल्या नक्षलवाद्यांचा मुकाबला करताना भूसुरुंगाच्या स्फोटामध्ये जखमी झालेल्या अठरा पोलीस जवानांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातल्या खासगी रुग्णालयामध्ये भेट घेतली. सी सिक्स्टी या नक्षलवाद विरोधी विशेष पथकातले हे जवान बुधवारी संध्याकाळी एका स्फोटात जखमी झाले होते. यात एक जवान हुतात्मा झाला होता. सततच्या दुष्काळी परिस्थितीनं ग्रासलेल्या साक्रीतील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय शासनानं घ्यावेत या संदर्भातील मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शेतकऱ्यांनी सुरत नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलनही केलं. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, यंदाच्या खरीप हंगामामध्ये पाच एकरापर्यंत जमीन धारकांना एक लाखाचं अनुदान, पंचावन्नहून अधिक वयाच्या शेतकऱ्यांना निवृत्तीवेतन, शेतमालाला हमीभाव अशा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. तहसीलदार संदीप भोसले यांच्याकडे शेतकरी प्रतिनिधींनी आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं.
खरीप हंगामाच्या पूर्वी एक भांडवल म्हणून शासनाने एक लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. पंचावन्न वर्षाच्या पुढील शेतकऱ्यांना पेन्शन लागू झाली पाहिजे. आमच्या मागण्या जर शासनाने मान्य केल्या नाही, मंजूर केल्या नाही, येत्या वीस तारखेपासून साक्री तालुक्यापासून तर मंत्रालयापर्यंत शेतकऱ्यांची पदयात्रा आणि मंत्रालयासमोर आमरण उपोषणाला आम्ही बसू.
रोजच्या व्यवहारामध्ये रोखीनं व्यवहार न करता रोखरहित व्यवहार कसे करावेत याची माहिती व्हावी यासाठी कॅशलेस कार्यशाळेचं औरंगाबादमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी केलं. राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक आणि सूचना प्रौद्योगिकी संस्था आणि जिल्हा व्यापारी महासंघ यांनी या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. बँक ऑफ महाराष्ट्रामधील तज्ज्ञांनी या कार्यशाळेत डिजिटल पेमेंटविषयी मार्गदर्शन केलं.
ठाण्यात घोडबंदर भागामध्ये पेयजल उपलब्ध नाही, त्यामुळे नव्या बांधकामांना पाणी देणं योग्य होणार नाही असं मत नोंदवून मुंबई उच्च न्यायालयानं बांधकामांना नऊ जूनपर्यंत पाणी देऊ नये असा आदेश ठाणे महापालिकेला दिला आहे. बांधकाम थांबवू शकतात, परंतु माणसं पाणी पिण्यावाचून थांबू शकत नाहीत असंही मत न्यायालयानं व्यक्त केलं आहे. घोडबंदर परिसरात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, त्याविषयी कोणतंही नियोजन न करता ठाणे महापालिका सरसकट नव्या बांधकामांना परवानगी देत आहे. त्याबद्दल मंगेश शेलार यांनी जनहित याचिका दाखल केली होती. नऊ जूनपर्यंत नव्या बांधकामांना सीसी आणि बांधकाम पूर्ण झालेल्या इमारतींना ओसी देऊ नये असंही अंतरिम आदेशात म्हटलं आहे. सामाजिक क्रांतीचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त माजी आमदार मधु चव्हाण यांनी आज विधानभवनात शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विधिमंडळ सचिवालयाचे उपसचिव शिवदर्शन साठे, सहसचिव अशोक मोहिते यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सामाजिक क्रांतीचे उद्गाते जातीभेद आणि निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, स्त्री सक्षमीकरण, प्राथमिक शिक्षण अशा समाज कल्याणाच्या क्षेत्रात बहुजन हिताय बहुजन सुखाय या उक्तीनुसार कार्य करणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आज पुण्यतिथी. यानिमित्त जनतेच्या या छत्रपतींना विनम्र वंदन.
चक्रधर स्वामींपासून ते संत परंपरा, ज्योतिबा, बाबासाहेब, गाडगेबाबा, आगरकर, न्यायमूर्ती रानडे अशी समाज सुधारकांची थोर परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. यात राजर्षी शाहूंचं योगदान मोलाचं. राजसत्तेचा उपयोग समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उद्धारासाठी करण्याचे दुर्मिळ गुण शाहूंमध्ये होते. कट्टरपंथीयांच्या जोखडात अडकलेल्या समाजाला त्यांनी सुधारणेचा वसा दिला. रांगड्या स्वभावाप्रमाणेच धडक निर्णय घेत क्रांतिकारक पावलं उचलली, जी आजही मार्गदर्शक ठरतायत. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी शाहूंनी ठोस उपाययोजना केल्या. अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण दिलं. याची यादी न संपणारी. एकूणच त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी. शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक नियोजन, आर्थिक, सामाजिक सहकार असं कुठलंच क्षेत्र त्यांच्या कर्तृत्वाविना राहिलं नव्हतं. शंभर वर्षांपूर्वी आपल्या राजानं दाखवलेल्या मार्गावर आजही धड चालता येत नसेल तर आपल्या शिकण्याच्या क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं ठाकतंय. आता तरी पुरोगामित्वाची बेगड खरवडून माणूसपणाचा जागर करायची गरज आहे. तीच ठरेल शाहूंना खरी आदरांजली.
वळूया अन्य बातम्यांकडे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शिवसंपर्क अभियानासाठी उद्या मराठवाड्याला जाणार असून संघटनेच्या दृष्टीनं शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. शिवसंपर्क अभियानादरम्यान शिवसैनिकांच्या अडचणी, समस्या सोडवण्याच्या दिशेनं प्रयत्न करणार असल्याचं ठाकरे यांनी सांगितलं. ते आज कार्ला इथं एकविरा देवीच्या दर्शनाला आले होते. त्यावेळी त्यांनी याबाबत माहिती दिली. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, एकविरा देवस्थानचे अध्यक्ष अनंत तरे, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, उपमहापौर हेमांगी वरळीकर, ठाण्याच्या महापौर मीनाक्षी शिंदे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे उपस्थित होते. आणि आता क्रीडावृत्त. भारताच्या शिवा थापा आणि बिगर मानांकित सुमित संगवान यांनी आशियाई बॉक्सिंग स्पर्धेमध्ये अंतिम फेरी गाठली असल्यामुळे किमान रौप्य पदक निश्चित झालं आहे. त्यांचा सहकारी विकास कृष्णनला मात्र कांस्य पदकावर समाधान मानावं लागेल. विकासला पंच्याहत्तर किलो गटात अव्वल मानांकन देण्यात आलं आहे. हॉकी. मलेशियामध्ये इपोह इथं सुरू असलेल्या अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत अखेरच्या साखळी सामन्यात भारताला मलेशियाकडून शून्य एक न पराभव पत्करावा लागला. या स्पर्धेच्या अंतिम फेरीतल्या प्रवेशासाठी भारताला या सामन्यात विजय मिळवणं आवश्यक होतं. मात्र या पराभवानं भारताची आशा फोल ठरली. अंतिम फेरी आता ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटन यांच्या दरम्यान होईल, तर तिसऱ्या क्रमांकासाठी भारत आणि न्यूझीलंड यांच्यात लढत होईल. हवामान. राज्यातल्या विविध भागात काल पावसानं हजेरी लावली. पुण्यातल्या काही भागामध्ये जोरदार सरी कोसळल्या. भोर तालुक्यातही भरपूर पाऊस झाला. सांगली जिल्हा आणि परिसराला विजांच्या कडकडाटासह पावसानं झोडपून काढलं. सातारा शहर आणि तालुक्यातील काही भागात काल दुपारी जोरदार सरी पडल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राधानगरी भागात सलग तीन दिवस तर गारगोटी शहरामध्ये काल पाऊस पडला. राज्यात दुपारनंतर आकाश अंशतः ढगाळ राहील. संध्याकाळनंतर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात दक्षिण कोकण, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिर आजपासून दर्शनासाठी खुलं. चारधाम यात्रेला उत्साहानं सुरुवात. कर्जबुडवेगिरी प्रकरणी वेळेवर निर्णय न घेणाऱ्या बँकांना दंड ठोठावण्याचा रिझर्व्ह बँकेचा इशारा. पाकिस्तानी आणि सौदी अरेबियन वाहिन्यांचं बेकायदेशीर प्रसारण तत्काळ थांबवा, केंद्राचा जम्मू काश्मीर सरकारला सज्जड दम. सरकारी महिला कर्मचाऱ्यांना लैंगिक छळाबाबतच्या तक्रारी नोंदवण्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू होणार. राज्य सरकार खार जमीन सुधारणेसाठी पाच हजार कोटी रुपयांचा प्रकल्प राबवणार, मुख्यमंत्री. केंद्र सरकारनं आणखी तीन महिन्यांसाठी संपूर्ण आसाम राज्याला अशांत प्रदेश म्हणून केलं घोषित.
सामाजिक क्रांतीचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेमध्ये आज भारताची गाठ न्यूझीलंडशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.